चला, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही, गुड इव्हिनिंग संध्याकाळचे. चला, गुड इव्हिनिंग. संध्याकाळ दुपारचे वाजले चार आणि तुम्ही दिसतं हे सगळं नवीन काहीतरी वेगळं दिसतंय तुम्हाला. तर ह्या आहेत सगळी काजूची बाग आणि आंब्याची, नारळाची सगळी बाग आहे. मस्त असं मस्त असं ठिकाण आहे. जागा एवढा प्लॉट आहे मस्तपैकी. तिकडे एक बंगला आहे. आम्ही आलेलो आहे असंच एकांच्या घरी, तर तुम्हाला दाखवूया तिथे काय मस्त एरिया आणि आहे ते. एक तर आधी वातावरण शांत आहे सगळं. आणि बघा आंब्याची बाग दिसते इकडे. आताशी आंब्याला भरपूर मोहर आलेले आहेत, आंबे काय लागलेले नाहीत अजून. आणि एवढी शांत शांत असं ते काका आता घरी नाही घेऊन चाललो आहे मी, आतमध्ये चाललो आहे घरात त्यांच्या बंगल्यात. हे आंबे काय काय खराब झालेले आहेत. चला आता जाऊया घरात. हे आहे घर इकडे. झोपाळा पण ठेवला इकडे, झोपाळा पण ठेवलाय. पण पावसात भिजून खराब होतो ना सर ते. उचलून ते इकडे ठेवायला पाहिजे होतं ना.
नाही तर वरती छत तरी करायचं.
हो ना, ते काय वरती आहे ना इकडे. झोपाळा बघा इकडे कसा निवांत आंब्याच्या बागेत ठेवलं. आणि हे घर, या घरात आता जायचं आहे निवांत. इकडे झोपाळ्यात बसायला पाहिजे असलं तर इकडे बघा आंब्याच्या झाड बागेत असा निवांत ठेवून दिलेला. विमान खूप खालून असं निघालंय इकडे. चिपी विमानतळ जवळ आहे इथून. आणि विमान निघालं इथून मला दिसतंय, तो मोबाईलमध्ये दिसणार नाही तेवढं. चला आता जाऊया आतमध्ये. इकडनं बाहेरचा जिना हा. ते आता हे सगळे आहेत मुंबईला, त्याच्यामुळे इथं गवत वगैरे वाढलंय भरपूर. ते काय स्वच्छ नाही केलेलं एवढं, पण मोठे मोठे झाडं आहेत हे सगळे. हे काजूचं झाड आहे हे पण.
चिमण्यांचा दंगा चाललाय. हे आहे मसाल्याचं पान. इकडे तगर. आणि फक्त कसं ही माडाचं झाड बहुतेक वीज पडले ह्याच्यावरती बघा. सुपारी पण लागलेली आहेत मस्त भरपूर असे. नारळ लागलेले आहेत, सुपारी. आणि हे इकडं घर ह्यांचं. काय भारी वाटतंय, मस्त शांत शांत आणि भरपूरशी जागा आहे, त्यामुळे कसं चांगलं.
मेन म्हणजे पाण्याची सोय चांगली आहे.
किल्ले सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गचा फोटो लावलाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. इकडे देवघर, किचन, केवढं मोठं किचन आहे मस्तपैकी, फ्रीज सकट सगळं चालू बिलू आहे. आणि हे बघा इकडनं खिडकीतनं एवढं असं सगळं दिसतंय सारखं.
जसे आम्ही लग्नाला जाऊ सावंतवाडीला, आम्ही पण तिथे लग्न थांबतो ना, लग्न लग्नाला गेलो ना, रविवारी सुट्टी असते ना, तर तिथे ऑफिसला दिवसभर बसतात कॉलेजवाले ती म्हटलं जाऊया आता बोललो महत्वाचा विषय.
चला,
चालेल चला.
चालेल. हम्म, हम्म.
हे नुसतं कोरडू लावलंय की आलंय हे स्वतःच?
आलं उगवलं ते,
सगळी शेती त्याचीच आहे ती सगळी.
उगवलं ते जंगल काय ते केलं असणार रिकाम.
मस्त.
हे कळी नाही केलेली.
कलंगडी, हा कलंगडीची जागा आहे ना,
कलिंगड्यामुळे ते हा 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 कलिंगड संपली ना याच्यातली?
कलम आहेत तर ते तर प- मग बरी कलिंगड पण होय ना.
कलिंगड आता नाहीत ना त्याच्यात?
नाही नाही, वेळ आहे अजून. कणगी आणि हां हां कणगी आणि हे आहेत.